मित्रांनो, राज्य सरकार आता फ्रीमध्ये एक लाख रुपये घरकुल जागेसाठी देणार आहे. तुम्ही जर घरकुल योजनेमध्ये अर्ज केला असेल तर आता तुम्हाला एक लाख रुपये जागा खरेदीसाठी राज्य सरकार देणार आहे. या संदर्भात आज मंत्रिमंडळ निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. यामध्ये कशा पद्धतीने एक लाख रुपये दिले जाणार आहेत, यासाठी कोणती योजना आहे, पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा किंवा भविष्यामध्ये घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला मिळवायचा आहे, तुमच्याकडे घरकुल बांधण्यासाठी जागा नाही तर या जागेसाठी तुम्हाला राज्य सरकार एक लाख रुपये फ्रीमध्ये देत असते. कोणती योजना आहे, आज झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये काय माहिती देण्यात आली आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजना, भूमिहीन लाभार्थ्यांना एक लाख रुपयांचा अनुदान. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान वाढ करून पन्नास हजार रुपयावरून आता एक लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. केंद्र व राज्य शासनाने सन दोन हजार चोवीस पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि या योजनेतील काही घरकुले पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहत होते. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान अर्थसहाय्य जो दिला जात होता, आता यामध्ये राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रात नागरिकीकरणामुळे सद्यस्थिती जागांच्या किमती पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यायचे अनुदान एक लाख रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. धन्यवाद.